संपूर्ण विदर्भातील रुग्णांशी नाळ जोडणारा स्टेटसको मधील देवदूत तज्ज्ञ doctor Ravindra Chaudhari, general physician M D यांचा हजारो रुग्णांना अनुभव. गेल्या कित्येक वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रात चांगल्या प्रकारे काम करणाऱ्या तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र चौधरी यांच्या श्री हॉस्पिटलमध्ये रुग्णांची मोठी तुंबळ गर्दी असते. नंबर सुद्धा वेळेवर लागत नाही, परंतु एक नव्हे तर हजारो रुग्ण या तज्ज्ञ डॉक्टरांच्या इलाजामुळे बरे झालेले आहेत. हे आम्ही नव्हे तर अकोला, वाशिम, बुलढाणा, अमरावती आणि यवतमाळ अशा मोठमोठ्या जिल्ह्यातून अनेक रुग्ण अकोल्यातील दुर्गा चौकात दुर्गा चौकातील श्री हॉस्पिटलमध्ये जाऊन प्रामुख्याने इलाज करून घेतात आणि माध्यमांच्या प्रतिनिधींना किंवा इतरांना डॉक्टर रवींद्र चौधरी यांच्या इलाजामुळे अत्यंत फार कमी दिवसात रुग्णांना आराम मिळाल्याचं ते आवर्जून सांगतात. यामुळे अकोल्यातील सुप्रसिद्ध स्टेटसको मधील देवदूत डॉक्टर रवींद्र चौधरी यांच्या इलाजाने बरे झाल्याचे हास्य रुग्णांच्या चेहऱ्यावर पाहावयास मिळतात. अकोल्यातील सुप्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र चौधरी हे general physician M D doctor म्हणून ओळखले जातात. गेल्या चाळीस वर्षांपासून वैद्यकीय क्षेत्रामध्ये त्यांनी काम केले आहे. त्यांचा अनुभव हा दांडगा असून या ठिकाणावरून एकही रुग्ण कधीही नाराज होऊन गेला नाही, असे तेथील रुग्ण आम्हाला सांगतात. गावाबाहेरील रुग्ण येथे भरती असला तरी त्याच्याकडून नियमाने आणि मोजकेच पैसे सुद्धा घेतले जातात. डॉक्टर रवींद्र चौधरी यांचे वैशिष्ट्य असे आहे की उच्च शिक्षण, दांडगा अनुभव आणि प्रत्येक रुग्णांशी काळजीपूर्वक, प्रामाणिकपणे, प्रेमाने विचारपूस करून घेतात. त्यानंतर ते पुढील इलाज सुरू करतात. त्यांच्या या तंतोतंत इलाजामुळे हजारो रुग्ण बरे झाले असल्याची खात्री आहे. याची माहिती सुद्धा अनेक रुग्ण आवर्जून सांगतात. हॉस्पिटलची सर्व टीम सुद्धा डॉक्टर चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामाणिकपणे काम करीत असल्याचं चित्र आहे. प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.